निषेध करी तर आमची एक मागणी असा की मागणी आमची जाता तितले बेगीन पूर्ण जाऊची ताका लागून आम्ही हंगा सगळ्या जमिल्ले आसा आमक हे खबर आसा, की हे भाऊच्या कार्यकाळात हॉस्पिटल जातलेच दोन हजार सत्तावीसा पहिली जातले हे आमक खात्री असा आम्हाला दोन हजार पंचवीसां जे कि्या तर आम्ही तर हॉस्पिटल ना एक तर आता तिस्कार वडा नावर्ड्या वडा आणि खूप प्रॉब्लेम जाता के अकस्मात कितें झाले जाल्यार हांगा ऑलटरनेट डॉक्टर हांगा हा बी प्रायमरी सेंटरानूय वचपाक मेळना आणि धाकट्यो गाडयो बी करून वयता स्कुटरीन गेल्यार गेल्या कडेन बायल म्हणटा तूं जणट आला आता तू स्कुटरीन बी भोवू नाका गाडयेनूच भोव गाडयेन पेट्रोल घालून वचपाक आमकांय तितलें आता परवडना रिटायर झाल्या कारणान त्यांना हे हॉस्पिटल जाता तितले बेगीन कंप्लीट करचे अशी आमची विनंती असा आमक दोन हजार अठराच्यान हे चालू असा काम आणि पर्यंत कि कि ते किद्याक कंप्लीट जायना तेच आमकां कळना बाकीचे सगळे कामां आमची हांगाची कंप्लीट झाल्या पूण हे हॉस्पिटलूच कि्याक कम्प्लीट जायना आमकां प्रश्न पडला म्हणून आम्ही कितें म्हणटा हे हॉस्पिटल जाता तितले बेगीन सरकारान कंप्लीट करचे कम्प्लीट जातले हेची आमकां खात्री असा पण आमकां ते दोन हजार पंचवीसान तरी कंप्लीट जाऊचे अशी आमची सामकी ठळक मागणी आरे म्हणल्या आम्ही अशो खूप तारखे ऐकलो एकोणीस डिसेंबर ना पंदरा ऑगस्ट अशें दोन वर्सां झाली फाटलीं दोन वर्सां आमी वर्सांनी लोकांक लोकांना पंदरा ऑगस्टाक मेळटलें एकोणीस डिसेंबराक मेळटलें म्हणल्यार आजून काय आतां हें जर पळयलें हांवें पहिली बातमी वाचली म्हाका दिसता उमेश बाबानूच ती बातमी बात दिल्ली आनी तेणें म्हटलें की हो शो शोरूम झाला काय कितें एक आणि ते पहिल्यानंतर दिसले हे शोरूम नी ही रिंग्स ऑफ विजयानगर झाला काय आनी खरेंच दिसले म्हटले कितें तरी करुया आम्ही एक जागृती करुया आणि आम्ही आमची मागणी सरकारा मुखार दवरुया आणि सरकारा मुखार दोन जर ती आमची मागणी कंप्लीट जायना करू जाय ते आम्ही करतले सांगून नाही आता कितें दिसता हाज्या फाटल्यान कितें राजकीय हेतू म्हाका तशें कांय दिसना कित्याक आणि पहिला बी जे पीच्या सरकारान सगळी कामां व्यवस्थित जाता आणि डबल सरकार आशिल्ल्या कारणान हांगा ते अशें म्हणजे सगळे बी जे पीचेच आमदार असा हेल्थ मिनिस्टर असा आम सी एम आी एमात आमकां थोडे तरी आमच्या सागर सागरगांजेकाराने काय कोणी का फोन करून ताका विचारिल्ले या हॉस्पिटला बद्दल त्यांच्या सांगले काय भिवपाची गरज ना नितलं तुमच्या हॉस्पिटल बेगीन कंप्लीट करून आपण म्हणून सांगितले आणि ते दितले ही खात्री आसा पण आमकां दोन हजार पंचवीसांत जाय हे हॉस्पिटल आता मेजर डिमांड किती तुमचं की हे हॉस्पिटल दोन हजार पंचवीस सुरू करते सगळे हांगा पहिले असे दिसता की एटी पर्सेंट काम हांगा जाल्लें आसा फक्त एक वीस पर्सेंट काम हे करून हांगा डॉक्टर जाय एक रातचो डॉक्टर जाय आमकां

म्हाका ह्या हेल्थ सेंटरा सेंटराबद्दल सांगपाचें म्हणल्यार दोन हजार एकोणिसां पायभणी जाल्ली आनी विसांत काम चालू जाल्लें आयज पंचवीस आज पंचवीस झाली आमचें हॉस्पिटल खंय तरी सेवेंटी टू एटी पर्संटाचेर पावल्लें आहे म्हाका अशें दिसता की हॉस्पिटल इतलें डिले जावपाक कारण कितें सांगपाचें दे। म्हणल्यार आमकां हॉस्पिटल हे गरजेचें आमकां हांगा हॉस्पिटलान लागीं म्हणल्यार एक वयतलो जाल्यार आमकां सावड्ड्या वयचें पडटा नाल्यार एक तरी वडा नस्का वयचें पडटा आमच्या लोक खंय तरी सिनियर सिटीजन लोक आहात तांकां खंय तरी एक बी पी जाऊ ब्लड टेस्टिंग जाल्यार हांगा सुविधा तशी कांयच ना सो आमचें हें हॉस्पिटल जाता तितलें बेगीन जावचें अशें हांव सी कडेन मागतं की हांगा कितें आसा हंगा पॉलिटिस तरी म्हटलेले गुगोदरात की हांगा हा कितें इश्यू आसा काय म्हणून म्हाका दिसता हे पॉलिटिस साईडीन दोन हे आमच्या बद्दल चुकवून आमचें हॉस्पिटल जाता तितलें आमचे डॉक्टर प्रमोद सावंतां लक्ष घालून हें हॉस्पिटल आनी हांव म्हाजें माझ्या सांगितले शब्द सांगून नारायण कलेकर हंगासल्ला पहिलीचा पंच मला एक हुसखुसता की सी एम भावान प्रमोद सावंतां हंगा येऊन आमक ये आश्वासन दिले तुमकां जाता तितके बेगीन हे हॉस्पिटल तुमकां आम्ही देतले आणि त्याच्यात माध्यमांच्या भाऊच्या आशिर्वादान हे हॉस्पिटल आय उभे जालां पूण पण कितें कितीतरी खंय घोडो अडला होच कळना कोणाचे कितें चलता म्हणून हे दोतोरान जाता तितके बेगीन आमच्या दोत सांगता परतून मात्र लक्ष घालून आमचे गावगड्या वाठारांत जे किती हें आमकां जाता तितके हॉस्पिटल बेगीन दिवचें कित्याक तर आता रोखेच आमचे जिल्हा पंचायतीचे इलेक्शन जातले आणि लोकांक एक मुद्दो मेळटलो की पार्टी हे ऑपोजिशना आमच्या अगेन्स्ट हे करपाक करतात जाता तितके आमच्या दोतरांतर लक्ष घालचे आणि आमचे आमदारांच्या दोत मुख्यमंत्र्यान हेजेर त्या आशीर्वादान जात तितके बेगीन हेल्थ मिनिस्टर हेल्थ मिनिस्टर इतकेच हे असा मागणी की हे लांबचेर पडलेले असा हॉस्पिटल दोतचे लक्ष म्हणून लांबचेर जे पडला इतके जात तितके बेगीन आम्हाला हे सुविधा उपलब्ध करून दिवची आणि हॉस्पिटल लोकांक हातून राजकारण असं असं म्हणजे असा राजकारण म्हणजे असतात प्रत्येक गावांनी प्रश्न साधो असा आठ साडेआठ हॉस्पिटल सरकार हे नथी म्हणून करतो मनात मारून करतो नथी पण ते आज पाच वर्ष रख रखडत उरला ही राजकीय असू शकता राजकारण असं दिसता कोणतरी खैतरी या आपले नावान हे केला आणि न्हू न ही तरी पीन हे चालू असतली हे मक न्हू इतके माझे मागणे हा आमच्या आमदार आमदाराबाबत मात्र जर जाता तित प्रेस हे दोतराक सांगून प्रेस करून हे करून घेऊ दोतचे लक्ष असा आणि हजार परिपूर्ण फायदो करून दोतर देतो जिल्हा पंचायतीच्या पहिली हे आमक पूर्ण खात्री असा म्हजें नांव डायगो फेनांडीस हांव कुळेचो नागरीक हांव सांगू सोदतां तें डॉक्टर प्रमोद सावंतच्या जो सी एम तेणें असा वाठारांत खूब आमच्या केल्लें खूप जशें केले दुसागर जसे दुधसागर आमकां दिलो, दिलो। जी। जी। जी जी दिला शिव महोत्सव दिला जावं दुसागराचे कसलेच प्रॉब्लेम वॉटरफॉल्स जी पी जी आसा जाल्यार तिथून लक्ष दिलें सगळे कामांनी लक्ष दिले आसा कर्नाटका लागी आसल्या कारण गोय एंट्री करतलो जाल्यार कुळो म्हणटा तें कुळ म्हणटा तें मेन गाव आणि दिस इज द गेटवे टू गोवा या वाठारांत जे लोक येतात जावं इंटरनॅशनल पर्यटक येतात तांकां एक सोय जाय कितें जर जा चलता असताना हाडले पडले जालो जावं हायवेचेर झाला आसतना कितलेच एक्सिडेंट जातात घाट सेक्शन कारणान जावं रेल्वेन जावं हे रान कारणान हिंगा सोरोप कितें कोणाला घास मारलो जाल्यार आमकां सावड्डे अशी तिस्कार पडस्कार पडटा डिस्टन्स चढ झा कारणान आमचे लाईफ लॉस खूप जातले आसा फाटल्या काळान आणि आता हे सगळे कंप्लीट झाले हॉस्पिटल दोतरांनी तुम्ही जर लक्ष घातले जर हे कंप्लीट जाऊ शकता असं दिसतं किंवा जी एस आय डी सी जो दोतोर असा गोयचा मुख्यमंत्री हो आसा प्रमोद सावंत असा आणि गणेश गावकर हो कसं असा की त्याच्या हातीन जे कागद दिले ते सारखे त्याचे न्याय जातलो असं तो, तो करून घेऊ आणि आमच्या वाटारात त्यांनी डेव्हलपमेंट केले असा दोन हजार बारा ते सतरा आणि मागीर बावीस ते आता सत्तावीस पर्यंत आमचे जे मेजर प्रोजेक्ट प्रॉजेक्ट असा जसे आता उदकाचो प्रकल्प तो कंप्लीट जातं ये हॉस्पिटली तशेंच कित्याक किती लागून उरले ते कळना राजकीय विषय असा का पर्सनल विषय असा कित्याक तितून भितर लोकांक तळमळीत दवरची न्ही या लोकांक जाता तितलो फायदो हो जावचो कशें एक जीवनात येलो म्हणटरी जल्मता आसतना हॉस्पिटल आणि मरता आसतना हॉस्पिटल हो विषय असो सो या हितून भितर कसले राजकारण करणार असं सायडी दवरून हे कंप्लीट करून लोकांक याचा फायदा भरपूर जावचो किद्या एक मनशाक जिवना एक पाटी तरी हॉस्पिटला वचो पडटा देवळात वचो पडटा तसे तर हेजे सीएमान बरे लक्ष घालचे भरपूर लक्ष घालचे आणि पूर्ण लक्ष घालून हे कंप्लीट करून दिवचे एक जागृत नागरिक या दृष्टिकोनाच्या तुम्ही हाज्या पहिले केव्हा आवाज उठयला की बेगीन जाऊ शकतो सेवन या तिथं मी जर असं जेव्हा कॉलेज जेव्हा रूट नाल्लो जेव्हा आमची रेल्वे मिटागीस ब्रॉडगेज जाताली हे गाव वाहतूक सर्व्हिस नाल्ली तेव्हा ना। आम्ही स्टुडंट त्यांना तो मेजिटेशन करून त्यांना सुभाष शिरोडकर तुका ट्रान्सपोर्ट मिनिस्टर असं सुद्धा मागून आम्ही या गावात बसी कदंबा चालू के सो so, आम्ही कसल्या हितून भितर आम्ही असतात फाटली पंचवीस आम्ही क्लब चल कॉलेज स्पर्ट्स कन्सिडर क्लब हो पंचायती समन पयर सी एम आमच्या सरपंचान सुद्धा एक मागणी केल्या हो क्वेश्चन हितून वचचो म्हणून तितून आमच्या वचचो वचचं आमदाराक त्याने एक पयर बायड हांवें पहिली सो कशी कशें आसा की आमदाराचे लक्ष आसाच आणि आमदाराच्या कांार पडले जे आमदार तुला इझिली अवेलेबल तो खूप गेला तिथल्या खंयच्या वेळात त्या फोन तो फोन घेता सो हेजेर आमदारान एक लक्ष घालचे जावं कोणी तरी राजकारण करता हितून भितर जाल्यार तेणेंच त्याच हो कित्याक लास्टाक ह्युमन म्हणजे ते कशें सेफ्टी म्हणजे ती फस्ट आनी सेकेंड म्हणजे ते हेल्थ हेल्थाचो इश्यू प्रायोरिटीचेर प्रायोरिटीचे घेऊ आमकां आता कडेन अशें दिसता की सीएम एम आमकां चड तेंप दवरपाचो ना सी कडेन आमगेले जी जी मागणी घाल्ली आसा सावड्डे मतदार संघान आमकां केन्नाच तेणें कांय ना अशें म्हणलें ना उक्ते करून दिल्ले आसा तशेंच तो करून दितलो अशें आमी आशा, आशा बाळगयता एक आमकां बीपी पी चॅक करतले डॉक्टर ना एक जाणट्या मनशाच्यान एक बशीर वचो शकना आनी तेंका तेंका गाडयेक दिता म्हळ्यार पयशेय ना मेन म्हणल्यार आतां कुळ्या गांवांत सिश्टीचे एक जाल्ले कितलेशे लोक आसात एक बी पी ना शुगर ना अटॅक येलो हे काहीच तेमचे ना तिथे ते आधारच नसता पण सी एम साहेबां एक काम करते की बेगीतल्या बेगीन हे हॉस्पिटल तेमेंट करून एक आणि तसे स्टुडंट असा भुरगे स्कुलाचे जे ज्या सुद्धा एक मेजर सोडून दी समकेच झालं बँडेज सुद्धा करतले म्हणजे सकाळच्याही ना सांच्याही डॉक्टर ना इतलो इतले इत एरियान असा इतले लोक असा राहतात की आम्ही खरी पळत जर थोडे सुद्धा गावांना एक बरे हॉस्पिटल असं पण पुढे आता किती वर्षात झाली की हॉस्पिटलाचं कितलो प्रॉब्लेम असा इश्यू असा पण हिंग लोक तर पॉप्युलेशन तर भरपूर असा पण हेल्था दृष्टीन हिंगा काहीच सुविधाच ना म्हणपाक जाता आणि कोणीच सुविधा केली ना या गोष्टीत सो स्थानिक आमदार सांगू आम्ही आमदार बाबा सांगू शकतात की ते आमचे परिस्थिती आणि ते आमच्या भाषेन तेमक कळटा सरान सांगल्या भाषे दोन हजार पंचवीस हे ताणी करून दाखवचेच हॉस्पिटली माझे नाव अशोक खांडेपाळकर हे हॉस्पिटलाच्या बाबतीत पहिले ही हॉस्पिटल आता चार काय साडेचार वर्ष झाली अजून काय कंप्लीट जायना बांधपास चालू झालं आता हंगासर लोकांक जाटेपणा सिनियर सिटीजन सावड्डे खूप किती आलं सांवड्ड्या वेचे पडणं सांगले तिस्कार तिस्कारूय जायना जर मागीर फोडे वयचें पडटा अशी हाल हालपेक्षा पडपूर ता, आता रेडी जॉस्पिटल सेमान ते बेगीन करचे बेगीन ते चालू करचे अशी माझी मागणी आहे परत दुसरी गोष्ट कितें किती तेंपार पासून हांगासर हॉस्पिटल न्हू आता तेंपार पासून हांगासर हॉस्पिटल आले आणि एक डॉक्टर आणि नर्शी कायम आसल्यो आणि ते कडेन ते रेल्वे पलतडी आसले पण आता हे स्वतंत्र जाऊन बीन हे स्वतंत्र एक आता ते पॉलिटिक्स आता आरोग्याकडे जर पॉलिटिक्स बीन हे ना कोणी आता पडला जे आमदारपासून पहिलीची आहे आताचे आमदार वकलून गाडून पडतात अशा आमची हे करून हे बेगीन करून दिवची एक आमची एक मागणी आ मुख्यमंत्र्याकडे आणि मुख्यमंत्री दिसता हये त्यांचेकडे जितली कसली कसली कामं मागल्या मुख्यमंत्र्याकडे मुख्यमंत्री मला सारखं वळखता ती करून दिल्या आता ते करून दिल्या म्हणजे कशी दुसरा देवळान वतलं ते लोकांक खूप त्रास पडटाले मेन म्हणजे हे असले तर देवळान देवळात जाय जाल्यार आता लोकां मॉटसयकल घेऊन त्यांना हंगल्यान तीन हजार चार हजार ती घेऊन फारीक करून गाडी घेवन वयची पडटाली पूण आतां ते मुख्यमंत्र्यानं बांधून दिल्या आतां तुजी मॉटरसयकल घेवन तूं दे भेटेक केन्नाय वचपाक शकता हय अशें न्हू पूण नुधसागरात एक तेणें मोटें करून दिलें गणेश गांवकार आसा आनी गणेश गांवकारान आनी तेणें दोगांनी मेळ आणि मला आले दिसां भितर बांदून दिता आनी दि सिजना दिता त्याच सिजना रेडी केले ते इतली त्यांनी कामां केल्लीं आसा आणि आमदारान तरी केले असा आमदारान दोन हजार बारा सावन हांगासर कामां केल्या भुरग्यांची जॉबचे कितें तरी दिसता कितलें केलं के आता तरी जॉबचे खूप भरग्यां घातलं त्यांटाले ना पूण कमीत कमी म्हाका दिसता हे आसा अशें बरीं कामां करता तो मुख्यमंत्री करता तोही करता आणि मुख्यमंत्री ते केन्ना ना म्हणना गावकऱ्याचे केन्ना ना ना हे करून दिवचे आणि हे बेगीन एक हॉस्पिटल एक बेगीन हे करून दिवची एक आमची इच्छा आणि काय ना हे कर जशा सगळ्यांनी उलय त्या भशेन आमकां हॉस्पिटलाची गरज आसा आमच्या गांवच्या लोकां खातीर आहात पण आमचो जो गाव हा ओ टुस्ट प्लेस आता कोणी खाय आड्डता पड्डता येऊन आमचं विचारता इज देर एनी हॉस्पिटल नियर बाय सो आमकां त्या टायमार सांगचे पडता देर इज नो हॉस्पिटल नियर बाय सो वी हॅव टू गो ट्वेंटी फोर किलोमीटर अवे फ्रॉम हियर सो त्या टायमार मात्र धस्कता आमच्या सगळें आसा फक्त हे हॉस्पिटल आमकां जे आमके बरें दिसतले आनी आमचो गाव आणि मस्त फ्रीश जातलो सो हांव आमच्या कडेन आमच्या आमदाराकडे फुल अपेक्षा तो करून दिलास म्हणून तशेंच डॉक्टर प्रमोद सावंतांनी हातून आपलं लक्ष घालून बेगिनच्या बेगीन हे हॉस्पिटल करून दिवचे आप हीच आम्ही मागणी करतात थँक्यू